या ठिकाणी छत्रपतींची ज्यांनी शपथ सार्थ केली यांनी या ठिकाणी मनोज दादांना मी विनंती करतो, आपण मुख्यमंत्र्यांचा शाल द्या, शाल, शाल कुठे? खतगावकर साहेब शाल द्या, खतगावकर साहेब शाल. मुख्यमंत्री या ठिकाणी शाल द्या, शाल द्या, शाल द्या, शाल द्या. या ठिकाणी मी ज्यांनी हा शब्द पूर्ण करून दाखवला ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय eknath shinde साहेब यांना मनोज दादा यांच्या माध्यमातून भगवी शाल देऊन त्या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. मनोज दादा, आपण मुख्यमंत्री महोदयांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. हा, दोघांनी मुख्यमंत्री महोदयांच्या हातात एक तलवार द्या. हो. द्या ना. मराठ्यांची शान ही तलवार आहे आणि ज्या दोन्ही क्रांतिकारक नेत्यांनी मराठा समाजाला दिलेला शब्द पाळला अशा दोन्ही क्रांतिकारक नेत्यांनी हो आपण सगळ्यांनी आता बाजूला व्हायचंय. सगळ्यांना विनंती आहे, सर्वांनी आपण बाजूला व्हायचंय. चला चला, बाजूच्या सगळ्यांना विनंती आहे, तिकडे बाजूला व्हा. स्टेज रिकामा करा, स्टेज रिकामा करा. चला विनोद साबळे साहेब, मी या ठिकाणी जो ऐतिहासिक क्षण.